देशातील पहिलं पतित पावन मंदिर रत्नागिरीमध्ये श्रीमान भागोजी शेटकीर यांनी बांधलं असा धडा धडा पाठ्यपुस्तकात असताना दोन हजार अठरा सालीमध्ये तो हे पतित पावन मंदिर वी दा सावरकर यांनी बांधल्याचा चुकीचा इतिहास पाठ्यपुस्तकात समाविष्ट केला गेला. हे आमच्या निदर्शनास जेव्हा आलं तेव्हा आम्ही महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांच्याकडे हे आ- निदर्शनास आणून दिलं होतं आणि जो पूर-, पूर्वीचा इतिहास होता तो पूर्ववत करावा अशी मागणी आम्ही त्यांच्याकडे केली होती. आज, आजपर्यंत अशी कोणतीही त्याच्यावर कार्यवाही झाली नव्हती. म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सर्व हिंदू धर्मीय बांधव या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी ही एकमुखी मागणी केली होती आणि तसं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पालकमंत्री रत्नागिरी यांना दिलं होतं. आज या ठिकाणी रत्नागिरीचे पालकमंत्री उदयजी सामंत यांनी ती भेट दिली आणि राज्याचे शिक्षण मंत्री, अ, दादासाहेब भुसे यांच्याशी प्रत्यक्ष बोलणं आमचं करून दिलं आणि ज्या ज्याप्रमाणे जे पुरावे आहेत ते पुरावे बघून पूर्व इतिहास जो भागोशेठ किरांचा आहे तो कुठेही मिटणार नाही आणि तो पूर्ववत केला जाईल आणि त्यांचं आत्मचरित्र सुद्धा पुस्तकात समाविष्ट के-, केलं जाईल अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. आणि भविष्यात हे करून घेण्यासाठी सर्व हिंदू धर्मीय त्याच्यासाठी एकाग्र एका, एका, एक, एकतेने वाटचाल करतील आणि आजचं आम्ही उपोषण जे आहे ते आम्ही सर्वांनी मते मागे घेत आहोत आणि भविष्यातल्या वाटचालीसाठी आम्ही काम करण्यासाठी सुरुवात करीत आहोत.